नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भरलेली कारली. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे तीळ, शेंगदाणे, लसणाच्या पाकळ्या, मसाले, कोथिंबीर आणि गावरानी कारले. आधी मी आता शेंगदाणे आणि तीळ भाजून घेते. पॅन चांगला तापला आहे, त्याच्यात घालते शेंगदाणे. शेंगदाणे चांगले भाजायचे आहेत, कमी आचेवरच भाजायचे आहेत. शेंगदाणे अर्धवट झाल्यानंतर मग आता त्याच्यात टाकून घेते तीळ, कारण तीळ भाजायला टाईम नाही लागत. आता तीळ शेंगदाणे आपले चांगले भाजले गेले आहेत. आता हे मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. 5 मिनिट गार होऊ द्यायचं, मग आपण वाटायचं आहे. आता याच्यात टाकून घेते लसूण, लाल तिखट, धन्या जिऱ्याची पूड आणि हळद, मीठ आणि कोथिंबीर. आता हे मिक्सरला फिरवून घेते. तर छान आपलं सारण रेडी आहे. आपल्याला हे बारीक नाही वाटायचं, जाडसरच ठेवायचं आहे. हे कारले मी आता कापून घेते. याच्यातली बी मी काढणार नाही आहे, कारण आम्हाला याच्यातले बी आवडतात. आमच्या जळगाव साईडला असे गावरानी कारले भरपूर प्रमाणात येतात. आता मी त्याला मीठ लावून घेते. कारल्यांना मी आधी मीठ लावून पाण्यातनं नव्हतं काढून घेतले, कारण ते कडसर नाही येत म्हणून. आता ह्या सारणात कोथिंबीर मिक्स करून मी कारले व्यवस्थित दाबून भरून घेणार आहे. अशा प्रकारे भरायचे आपल्याला. शिजताना यातलं सारण बाहेर नको यायला. अशा प्रकारे सर्व कारले मी भरून घेतले व्यवस्थित. आज मी हे कारले छोट्या कुकरमध्ये करणार आहे. त्याच्याकरता त्याच्यात टाकून घेते तेल, जिरं, मोहरी. आता एक एक करून आपल्याला याच्यात हे ठेवून घ्यायचे आहेत. हे कारले आपण कढईतही करू शकतो, कुकरमध्ये जरा लवकर होतात म्हणून मी आज कुकरला लावते. आता यात वरून थोडं तेल टाकून घेते. कुकरचं झाकण लावून चांगलं शिजवून घेते. आता आपल्याला याची शिटी घ्यायची नाही आहे, फक्त वाफ आली की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. कुकरमध्ये वाफेमुळे हे कारले अगदी लवकर तयार होतात. अशा प्रकारे आपले कारले छानपैकी रेडी आहेत.
कारले आता मस्तपैकी मऊ शिजले गेले आहेत. अशा प्रकारे भरलेले कारले चवीला खूपच छान लागतात. तुम्ही करून बघा आणि मला सांगा कसे झालेत ते. आता भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.